नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत धने जिरेची पावडर. तर धने जिरेची पावडर कशी बनवायची आपण बघूया. आता इथे मी प्या एक कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी आणि इथे शंभर ग्राम मी गावठी धने घेतले, ते स्वच्छ असे साफ करून घेतले. तुम्ही बघू शकता मी ताटात ठेवले. आणि आता हे गावठी धने आहेत, हे मस्त आपण खमंग असे भाजायचे, तेल बिलकुल पण टाकायचं नाही, असेच खमंग आपण भाजून घ्यायचे बिना तेलाचे. आता आपण हे चांगले खमंग भाजून घ्यायचे आणि सतत असं हलवत राहायचंय, जेणेकरून खाली लागणार नाही, कारण की धने लगेचच लागतात आणि जर ते काळे झाले तर मग कडवट लागतील. आपण हे चांगले भाजून घेऊया. आता बघू शकता धने थोडे थोडे असे भाजायला लागले, त्याचा मस्त असा एक प्रकारचा सुगंध असा सुटलाय धने भाजताना. आता याच्यातच आपण ना इथे मी ते तीन तेजपत्ते ते पण टाकते आणि काय होईल ना, आपल्या धने जिरे पावडरला ना मस्त असा कलर आहे. आणि हे ना एक गावठी धने आहेत, याचे दुसरे पण धने असतात, ते इंदोरी धने असतात, त्याला हिरवा कलर असतो. मी हे गावठी धने घेतले. आता या धन्यातच आपण तेजपत्ता टाकलाय, तर तो पण याच्याबरोबरच भाजून घेऊया. जास्ती धन्यामध्ये जर तेजपत्ता जास्ती नाही, दोन तीनच पाने टाकायचे. तेजपत्ता टाकला ना की मसाला जास्ती दिवस टिकतो, कीड वगैरे काही लागत नाही. ठीक आहे, आता धने माझे भाजले, मी काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये आपण हे जिरे आहेत, हे जिरे सुद्धा भाजून घेऊया. शंभर ग्राम धने आहेत तर जिरे मी पन्नास ग्राम घेतले, ते सुद्धा आपण भाजून घेऊया. जिरे जास्त भाजायचे नाहीत. मी आता गॅस बंद करते. कढई आपली खूप गरम आहे, त्याच्यातच भाजले जाते. तर जिरे पण आपण छान भाजून घेऊया. खूप जिरे भाजले का त्याला एक कडवट वास येतो, म्हणून आपण थोडेसे एखादाच मिनिट असे त्याला चटका देऊन घ्यायचा आहे. बघू शकता त्याच कढईमध्ये आपले जिरे आहेत नाही मस्त भाजतायत आणि याचा मस्त असा एक सुगंध पण सुटलाय जिऱ्यांचा. आता हे जिरे पण आपण काढून घेऊया. आता हे धने जिरे पाव धने आणि जिरे आहेत ना, याला आपण थोडंसं थंड करून घेऊया. गरम गरम भाजले ना त्याला एक ओलसरपणा येतो, म्हणून याला आपण एक दोन मिनिटं मस्त असे थंड करून घेऊया आणि मग मिक्सरला लावूया. आता धने मस्त थंड झाले, आपण एक दोन मिनिटं याला थंड करून घेतलेत. आता आपण याला मिक्सरला बारीक दळून घेऊया. तेजपत्ता पण आपण धन्यांमध्येच गरम केला होता, भाजून घेतला होता. हे बघा कसा कुरकुरीत झाला मस्त. तेजपत्ता टाकला ना की धन्याला कीड लागत नाही आणि जास्ती दिवस टिकतो, म्हणून कधी पण धने जिरेची पूड करताना एक दोन पाण्या तेजपत्त्याचे टाकावे.
आता आपण हे सगळं बारीक करून घेऊ. हे बघा, आपली धने जिऱ्याची पावडर बनून तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त झालेली आहे धने जिऱ्याची पावडर. मी काढून घेते आधी. हे बघू शकता, ही बघा धन्याची पावडर एकदम अशी बारीक फाईन पावडर झालेली आहे, एकदम अशी बारीक झालेली आहे. मी तुम्हाला हातावर पण दाखवते. ही बघा मस्त अशी पावडर झालेली आहे. आणि जर असं वाटत असेल तर आपण चाळणीने पण चाळून घेऊया. चा तुम्ही चाळणीने पण चाळून घेऊ शकता, पण मी तर याला चाळणीने नाही चाळणार आहे, कारण की पावडर मस्त बारीक झालेली आहे. अशा प्रकारे आपली ही धने धने जिरेची पावडर बनवून तयार आहे. घरच्या घरीच जर धने जिरेची पावडर केली ना तर तुम्ही बघू शकता याचा खमंगपणा आणि याचा वास पण किती दरवळतो. खूप छान अशी धने जिरेची पावडर घरच्या घरी तयार होते. मार्केटमधून आणली ना धने जिरेची पावडर, ती साफ केलेली नसते, कशी असतात ते आपल्याला माहिती नाही. त्यापेक्षा आपण गरमा ग म्हणजे घरच्या घरीच अशी ताजी ताजी जर धने आणि जिरेची पावडर केली ना तर आपल्या जेवणाला कुठल्याही भाजीला एक प्रकारचा मस्त असा स्वाद येतो. ठीक आहे, आता आपण ही सगळी पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊया. धने जिरेची पावडर मस्त खमंग अशी बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही धने जिरे पावडरची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.